शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Deepak Patil, Ardour Seeds India Private Limited company प्रतिनिधी, जळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण आलोय दीपा या व्हरायटीच्या प्लॉटवर. गिरड येथील प्रगतशील शेतकरी पृथ्वीराज पाटील यांनी आपले आरडोर सीड्स या कंपनीची दीपा ही भेंडी 1 किलो इथं 15 गुंठ्यामध्ये लागवड केली शेतकरी बंधूंनो. आणि तुम्ही हा पूर्ण प्लॉट पाहू शकता शेतकरी बंधूंनो. या प्लॉटची लागवड ही 10 मे 2025 रोजी लागवड झालेली आणि आज इथं भेंडी चालू व्हायला 1.25 महिने इथं कंप्लीट झालेली आहे. परतोडा इथं 1 क्विंटल 30, 1 क्विंटल 40 असा इथं ॲव्हरेज शेतकरी बंधूंना भेटतोय. आणि फ्रूट क्वालिटी सुद्धा एक नंबर आहे. भेंडी तोडायला एकदम गांजत नाही आणि कांडोकांडी फळ या भेंडीचं वैशिष्ट्य आहे. ब्रँचेस भरपूर आहे इथं प्लॉटला आणि हा लाईव्ह प्लॉट आहे शेतकरी बंधूंनो. तुम्ही पाहू शकतात, पूर्ण प्लॉट पाहू शकतात. या प्लॉटची ग्रीनरी असो, ब्रँचेस असो किंवा या फ्रूट क्वालिटी असो, आणि शेतकरी बंधूला सुद्धा याचा पूर्ण फायदा झालेला आहे दीपा या वाणाचा. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही सुद्धा भेंडी वाणामध्ये नवीन वाण शोधत असाल तर आपली आरडोर कंपनीची दीपा हे वाण नक्की लावून पहा. ही आरडोर सीड्स ही कंपनी पुण्याची कंपनी आहे, आपल्या महाराष्ट्रातली कंपनी आहे आणि शेतकऱ्या बांधवांपर्यंत चांगल्यात चांगला हायब्रिड या कंपनी पोचवते शेतकरी बंधूंनो. तर त्याच्यापैकी हे दीपा हे वाण तसंच एक आहे आणि शेतकरी बंधूंना याच्यात जास्तीत जास्त फायदा होईल आणि आपलं शेतकरी बंधूंनी याच्यातनं जास्तीत जास्त उत्पादन वाढवून घ्यावे अशी मी आशा करतो. आणि दीपा हे वाण नक्की शेतकरी बंधूंनी एकदा सिलेक्ट करा आणि आपलं उत्पादन वाढवा. धन्यवाद.